नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
साहेब नमस्कार. या
आज माळशिरस तालुक्यातील कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना या कारखान्यावर युवासेना
शिवसेना
शिवसेना युवासेना ठाकरे गटामार्फत ऊसाला पहिली उचल 3300 रुपये जाहीर करावी यासाठी अर्धनग्न आंदोलन केले आहे.
ठाकरे गट.
या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आपण कार्यकर्ते मतं जाणून घेऊया.
सध्या कारखाने चालू होऊन एक महिन्याच्या पुढे झालेला आहे, तरी सोलापूर जिल्ह्यामधील कोणत्याच कारखानदारांनी पहिली उचल जाहीर केलेली नाही. तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं सर्व कारखानदारांना विनंती करतो की पहिली उचल तुम्ही 3300 रुपये जाहीर करावी आणि अंतिम दर कमीत कमी एक साधारण 3700 रुपये जाहीर करावा असे मी कारखानदारांना विनंती करतो.
शेतकऱ्यासाठी आपण झगडता हे चांगली गोष्ट आहे, पण माळशिरस तालुक्यात इतरही 4 ते 5 कारखाने आहेत. ऐक, एक मिनिट ऐक, 4-5 कारखाना असताना पांडुरंग कारखान्यावरच पहिलं आंदोलन तुम्ही करताय, त्या बाकीच्या कारखान्यावर कधी करणार?
सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दर देणारा कारखाना हा श्रीपूरचा पांडुरंग कारखाना आहे. प्रथमतः त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि या कारखान्यावरती आंदोलन करायचा एकच उद्देश आहे की या कारखान्याने पहिली उचल 3300 रुपये जाहीर केल्यानंतर याचा आदर्श घेऊन बाकीचे कारखाने दर जाहीर करतील म्हणून पहिल्यांदा आम्ही आंदोलन इथं केलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर एक 2 ते 4 दिवसामध्ये आम्ही माळीनगर असेल, यशवंतनगर असेल, सदाशिवनगर असेल किंवा माढ्याचा कारखाना असेल, शिवसेना प्रत्येक कारखान्यावरती आंदोलन करणार आहे.
पाठीमागचा इतिहास पाहता पांडुरंग कारखान्याने शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं सर्वात जास्त दर दिलेला आहे. याच्या अगोदरच्या म्हणजे बाकीच्या कारखान्याने दिले नाही. त्या कारखान्यावर तर पहिल्यांदा आंदोलन व्हायला पाहिजे. त्यांनी जाहीर केल्यानंतर हे अजून 50 रुपये जास्त देणार असं.
त्यांनी जाहीर केल्यानंतर तो दर अल्प दर होतो, तो शेतकऱ्यांना म्हणजे त्यात म्हणजे कमी दर असल्यामुळे त्यांचं बघून हे दर काढणार, त्याच्यापेक्षा 50 रुपये जास्त काढणार, पण शेतकऱ्याला दर मिळत नाही. कमीत कमी ह्यांनी दर काढल्यानंतर ते कारखानदार जास्त दर काढतील म्हणून पहिल्यांदा आम्ही आंदोलन इथं घेतलं.
काय बोलायचं? निवेदन द्या तुमचं. सगळ्यापेक्षा जास्त देत काय बोलायचं?
बोला. कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलास खुळे सर यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या आंदोलनाबद्दल आपण प्रतिक्रिया द्या.
काय नाही, श्री सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना जिल्ह्यामध्ये दर देणारा हा कारखाना सर्व जिल्ह्यामध्ये जास्त दर देणारा कारखाना म्हणून आताच अध्यक्षांनी इथं उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळं अध्यक्ष आपल्या माहितीसाठी सांगतो, गेल्या वर्षी जो ऊस गळीताचा आला, त्या गळीताचा आलेल्या ऊसाला कुठल्या कारखान्याने किती देण्यापेक्षा पांडुरंग कारखान्यानं जानेवारी 15च्या पुढं 50 रुपये, फेब्रुवारीमध्ये 100 रुपये आणि मार्चमध्ये 150 रुपये याप्रमाणे दर दिलेला आहे. आणि जो निळवा ऊस येतो गळीतास त्याला 100 रुपये जादा अनुदान दिलेलं आहे. आता तसा पाहायला गेलं तर गेल्या वर्षीचा दर काढला तर 3100 रुपये दर होता, म्हणजे जिल्ह्यात एक नंबरचा दर दिलेला आहे. आणि यंदाही इतर कारखान्यानं काय करण्यापेक्षा जर FRP जर काढली शासनाची, शासनाला जो नियमाप्रमाणे FRP द्यायची आहे, त्या FRP प्रमाणे आपण 10.25 टक्के FRPला 2574 रुपये रेट बसतोय, तरीसुद्धा जास्तीचा दर काढायचा असं बोर्डामध्ये आपल्या विषयी तो घेण्यात येणार आहे. आणि आता ज्या वेळेला आपली बोर्ड मिटिंग होईल त्या बोर्ड मिटिंगमध्ये हा दर जाहीर केलेला आहे. आणि सगळ्याच्याच तुम्हालाही माहिती आहे की पांडुरंगसारखा कारखाना कधी दराबाबतीत कधीही शेतकऱ्याचं पहिल्यापासून या परिचारक कुटुंबानं शेतकऱ्याचं हितच जपलेलं आहे. मग कारखान्याचे आपले MD असतील, त्यांचे सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, अगदी प्रामाणिकपणानं काम करून त्या सर्वांनी हा कारखाना एवढा मोठा वाढवलेला आहे. आणि त्याच्यामुळं काय होतंय, दर देण्यास सुद्धा आम्हाला काय हरकत नाही, परंतु दुसऱ्यानं किती दिला त्याच्यापेक्षा आपण शेतकऱ्याच्या कामाचा दाम देण्याचा जास्त प्रयत्न आपण पांडुरंग कारखान्यानं आजपर्यंत केलेला आहे आणि इथूनही पुढं करणार आहे, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो.
यापुढील आंदोलन महर्षीवर किती तारखेला आहे?
आम्ही तारीख निश्चित केलेली नाही, पण महर्षीवर होईल, माळीनगरला होईल, सदाशिवनगरला होईल आणि माढ्याला येईल. पण मी विनंती करतो की श्रीपूर कारखान्याला, आपला कारखाना सोलापूर जिल्ह्यामध्ये एक शेतकऱ्यांना ऊस देणारा, जास्त ऊस देणारा कारखाना आहे, आम्हीही मान्य करतो. म्हणून आम्ही तुमच्या दरात आलो की तुमचा आदर्श घेऊन बाकीचे कारखानदार ते दर जास्त काढतील.
याच्या अगोदरचा दर पाहिला एक 4-5 वर्षापूर्वीचा पांडुरंगपेक्षा 100-50 न कमीच आहे.
आम्ही
बाकीच्या कारखाने ऐकून घ्या, बाकीच्या कारखान्यात त्याच्याबद्दल काय आपलं मत आहे?
मग त्याच्यासाठी तर त्यांनी ह्या कारखानदाराबरोबर चालावं म्हणून ह्यांचा दर आता जो काय दर निघेल त्या दराप्रमाणे त्यांना दर देण्यास आम्ही भाग पाडणार आहे.
म्हणजे ऐकून घ्या, जे देत आहे त्याच्याच मागं लागायचं आणि जी देत नाही त्या ऐकून घ्या, जी देत नाही त्याच्या पहिल्यांदा पाठीमागं लागलं पाहिजे.
जी देते त्याच्या माग, जी देते
ऐकून घ्या, जी देत नाही त्या मागं पहिल्यांदा लागलं पाहिजे, त्यानंतर 100 रुपये दर देतो, सगळं जास्त देतो म्हणते, याबद्दल काय सांगता?
माझं म्हणणं आहे की त्यांनी तात्काळ दर जाहीर करावा. ह्यांनी दर जाहीर केल्यानंतर आम्ही त्यांच्या दारात बसू. ते का दर देत नाहीत? ह्यांनी जेवढा दर दिला तेवढा आम्ही त्यांच्याकडे दर घेण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत त्यांच्या गेटवरून आम्ही उठणार नाही.
ठीक आहे. मग पुढचं आंदोलन माळशिरस तालुक्याला प्रत्येक कारखान्यावर आहे आणि दर जाहीर केल्याशिवाय उठणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.